नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, मुक्काम पोस्ट पारोळा, तालुका पारोळा आणि जिल्हा जळगाव या ठिकाणी आलेलो आहोत.
जिल्हा जळगाव जळगाव.
आणि हे आपले शेतकरी मित्र आहेत. यांनी आपल्याला एक दीड ते दोन महिन्यापासून कॉन्टॅक्ट आहे, तरी पण आपण अ, आज येऊन इथं एक पॉईंट दिलेला आहे. हा, या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे आपण. आणि हे इथं त्यांचं अकरा एकर क्षेत्र आहे. हे असं लोकेशन आहे. हे पाण्याअभावी हे बाजरी अ, बाजरीचं पीक असं अ, वाळत आहे. भाग बघितला तर तुम्ही एकदम ड्राय भाग आहे मित्रांनो हा. रामकृष्ण आणि मित्रांनो, आपण आज अ, पारोळा या ठिकाणी आलेलो आहोत. अ, पारोळा म्हणजे तालुका ही पारोळाच आहे आणि जिल्हा अ, जळगाव आहे.
जळगाव.
तर आपण एक अ, साडेतीनशे किलोमीटर आलेलो आहोत आज. आणि आपले शेतकरी मित्र आहे, त्यांनी आपल्याला खूप आग्रह केल्यामुळे अ, आपल्याला यावं लागलेलं आहे, नाही तर आपण एवढ्या लांब येत नाहीत. तरी पण एक दोन महिन्यापासून आमचं दीड ते दोन महिन्यापासून कॉन्टॅक्ट होतं आणि त्यांनी आपल्याला एक विनंती केली की बुवा या, म्हणून आपण एक विनंतीला मान देऊन आज आलेलो आहोत. आणि येऊन आपण इथं एक पॉईंट दाखवलेला आहे. तर इथं एक एक लाईन आहे, तर एक पावणे इंची पाणी लागण्याची शक्यता आहे. तरी पण आपले शेतकरी थोडं त्यांचं मनोगत सांगतील.
माझे नाव प्रकाश नारायण चौधरी, राहणार पारोळा, तालुका पारोळा. मी वाघमोडे साहेबांना दोन महिन्यापासून कॉन्टॅक्ट केला. त्यांनी आज त्यांना वेळ मिळाला. त्यांनी आज अगोदर ते माझे दोन बोर फेल गेलेले आहेत. त्यांनी आता मला या पॉईंट दिलेला आहे. पाऊण ते एक इंच लागेल पाणी सांगितलं आहे. आता जे नशिबात होईल ते ठीक.
ठीक आहे, आता प्रयत्न आपण शंभर टक्के केलेले आहेत.
प्रे
आणि आता हा पॉईंट कधी होईल आपला?
हे आठ दिवसात येतो.
हा, ह्या आठ दिवसामध्ये पॉईंट होणार आहे. आणि पॉईंट झाल्याच्या नंतर आपल्या चॅनलला व्हिडिओ आपण टाकू.
व्हिडिओ पाठवा पाठवा.
आणि असं त्यांचं इथं एक अकरा एकर क्षेत्र आहे, पूर्ण असा ड्राय भाग आहे. आणि इथं एक विहिरी आहेत त्यांच्या दोन, पण एक भाग अतिशय म्हणजे कठीण आहे. त्यांनी आता एक पॉईंट घेतलेला आहे, ते पण आपण दाखवू तुम्हाला.
ओपन.
ठीक आहे, रामकृष्ण. हे पहा मित्रांनो, इथे एक पॉईंट झालेला आहे.
दीड इंची म्हणजे तो डीपीचा पाईप आहे का आपला वायर एक काळा, ते वायर काळा,
हे पॉईंट
हां हां.
ते दीड इंचीचा पाईप आहे तो काळा, तेवढा लाईन झाला.
पहा, त्यांनी क्रेशिंग टाकलेलं नाही याला.
आणि याच्या आतमध्ये पाणी आलेलं आहे. हे पहा, आवाज लगेच येतो, पाणी वरती आलेलं आहे. तरी पण याला एक पाणी थोडंसं आहे, थोड्या प्रमाणात आहे. तीनशे किती फूट घातलेलं आहे हो?
तीनशे किती घेतला खोली?
हा चारशे साडेचारशे.
साडेचारशे घातलं.
हे पहा मित्रांनो, हा बोर साडेचारशे घेतलेला आहे आणि याला एक थोडं वल्ल लागलेलं आहे दोन ठिकाणी.
ओला किती यायला लागलं होतं? दोनशेला.
तरी पण आपण
हां, एकशे नव्वद ते दोनशेच्या आसपास.
हो.
त्यांना असं हे दिलेलं सांगितलेलं आहे की वा याला क्रेशिंग टाकून यातमध्ये पाणी आलेलं आहे, हे सीझनला आपल्याला चांगल्या प्रकारे चालू शकतं आहे.
आणि मोटर लय जातो ना, चारशे चारशे सोडू नका, चारशे सोडू नका, दोनशे अडीचशे.
तर आता त्यांनी ते खड्डा मोकळा केलेला आहे, याला क्रेशिंग टाकलेलं नाही, तर याला आपण क्रेशिंग टाकण्याचा सल्ला दिलेला आहे त्यांना.
खाली पाणीच नाही, खाली लागलेलंच नाही पाणी. ओलं लागलं
तरी पण आता आपला पॉईंट होताना या पॉईंटला ते क्रेशिंग टाकणार आहे.
खाली तीनशे खाली ओलं लागलं नाही ना, त्याच्यामुळे उपयोग नाही.
Hello sir.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय झालं, झालं का पॉइंट?
हा हा झाला पण झाला, आपल्या सांगितल्याप्रमाणे लागला त्याला एक एक इंच सव्वा इंच पाणी.
व्हिडिओ काढलेत का?
हा काढलाय, व्हिडिओ पण टाकेल. हा रात्रीच केला होता तो रात्री.
हा, आनंद झाला बरं का मला ऐकून.
हा, नाही ऐकून म्हणजे तुम्हाला सांगू का की नाही, मला तुमच्यापेक्षा जास्त आनंद का झाला साहेब सांगू का?
एवढ्या लांब येऊन. हा.
माझे पहिला एक बोर आहे ना डायरेक्ट हजार फूट आहे. हो.
हा.
दुसरा साडेसहाशे आणि तिसरा सहाशे. हो.
हे दोनशे जास्त झाला ना?
आणि नाही, दोनशेच्या वर करून घेतला त्याला, पण दोनशेच्या आतच पाणी लागलं होतं, शंभरच्या आतच लागलं होतं.
बरं झालं बरं का साहेब.
हा, एकदम मला तर मी म्हटलं रात्रीच करायचा फोन, पण म्हटलं चला साहेबांना फोन करायचा आहे, कारण मला इतका आनंद झाला ना की फारच म्हणजे म- मी इतका हे झालो होतो की म्हटलं बया तुम्ही जर मला पाच सहाशे बी सांगितले असते ना तर मी तेवढा केला असता साहेब.
ना- नाही नाही, तेवढी गरज नव्हती. रात्री इथं मी गावात अं, दोन झाले ना, मी रात्री दोन वाजेपर्यंत जागा होतो.
हो का? मग मी रात्रीच करणार होतो, पण म्हटलं कसं आहे आता सकाळी सांगू, आता सकाळी लावला तर तुमचा अं, हे चालू होता कॉल.
<laughs>
आणि याच्यात काय ते काय आहे, ते लो प्रेशरची गाडी नाही मिळाली ना, ते डबल प्रेशर मध्ये फक्त पहिल्या ह्याच्यातच म्हणजे ऐंशी नव्वद फुटाचे पाणी निघालं, ते बाहेर निघालं, ते म्हटलं एक ते सव्वा इंच पाणी लागलंय.
हा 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 हा
मग म्हटलं तुम्ही म्हटलं अनुभवानुसार ते एक ते दीड इंच पाणी डबल प्रेशरचे फेकत नाही ना.
हा.
मला बी रामनवमीच्या मुहूर्तावरती पाहायचं होतं.
हा.
हा म्हटलं मी काय केलं, म्हटलं आता त्याच्यात मोटर सोडू ना, ते पाणी काढूनच व्हिडिओ पाठवू म्हटलं साहेबांना, माझा पण असा विचार होता.
नाही हो, लय भाग तुमचा बघितला, लय तर अवघड आहे हो ते. लय भारी झालं.
नाही म्हणजे म- मला आहे ना साहेब फार आनंद झाला. मी म्हटलं एवढं करून आणि पाणी जेव्हा ते निघालं, अ, पाईपाच्या बाहेर पाणी निघालं ना, कारण मला आनंद एवढा झाला की तुम्हाला सांगायचं
हा. हा.
इतके अनुभव हो.
हा.
आणि तुम्ही म्हणता एक ते दीड इंच पाणी बोरच बाहेर निघत नाही हो.
हा हा.
आणि हे जर निघालंय म्हटलं, कारण नाही निघालं असतं तर मी एक इंच धरून चाललोच होतो त्याला, आणि निघालंय तर भविष्यात जास्त चालेल तो आपला.
हा. शंभर टक्के. म्हणजे आजची कंडिशन म्हणजे तुमच्या इकडं झाडाला पाला नाही.
हम्म.